रामकृष्ण हरी. सज्जन हो, महान संत, महान रामभक्त कबीर त्यांचा उत्तम असा एक अभंग आहे, म्हणजे पद आहे आणि ते इतकं सार्थ आणि प्रेरक प्रबोधन करणारं असं आहे. ऐका. कमल मुख राम भजन को दिया, कमल मुख राम भजन को दिया. कबीर जी कहते हैं, भगवान ने आपको ये जो कमल कमला सम मुख दिया है ना, वो किस लिए दिया? राम भजन को दिया. राम भजन के लिए दिया है. किसने दिया? भगवान ने दिया. लख चौरासी फेरे फिर कर सुंदर नर तनु पाया, कमल मुख राम भजन को दिया. कबीर जी कहते हैं भाई, लख चौरासी फेरे फिर कर, इतने फेरे फिर कर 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 सुंदर नर तनु पाया. ये जो नरतनु है ना, मनुष्य देह रूपी, वो सुंदर है. अहो वाणी सुंदर, कान दिया है, क्या क्या दिया है, फिर आगे कहेंगे हम. तेव्हा सुंदर नर तनु पाया, ऐसी तनु इतर योनि में नहीं है, किसी के ही पास नहीं है, इतने सुंदर नरतनु है. खाया पिया सुख से सोया, खाया पिया सुख से सोया, व्यर्थ जन्म गमाया, कमल मुख राम भजन को दिया. अरे क्या भाई, खाता है पीता है, सुख से सोता है, भगवान का भजन नहीं करता. इतने सुंदर नरतनु पाया है, कमल मुख दिया है, तो भी ऐसा गाफिल पना करते हैं आप. कहत कबीरा सुनो भाई साधो साधो, कहत कबीरा सुनो भाई साधो, आया वैसा गया, कमल मुख राम भजन को दिया, कमल मुख राम भजन को दिया. कबीर जी कहते हैं भाई, हाँ, कहत कबीर सुनो भाई साधु, साधु तुम तो साधु है, संत है, ज्ञान दिया है भगवंता ने, तुमको समझ में आता है, हाँ, लेकिन तुम करता नहीं है. आया वैसा गया, तुका म्हणे हेला पाणी वाहता वाहता मेला. हा हेला म्हणजे म्हशीचा टोणगा, त्याच्या खांद्यावर पा पखाल घालायची आणि पाणी घरोघर वाटायचं. काय करतो तो हेला, तो रेडा टोणगा? काय नाही, जन्माला येतो, पाणी वाहता वाहता मेला. संत म्हणतात तसा अरे टोणग्या, तुला इतना सुंदर नरदेह दिया आहे, मुख कमल, कमलासारखं तोंड दिया दिलेलं आहे आणि तो हरिभजन करत नाही, देवाचं नाम घेत नाही. संत काय म्हणतात ऐका पुढचं एक चरण. दिले इंद्रिय हात पाय कान. भगवंताने काय दिलं, काय दिलं नाही तुम्हाला? इंद्रिय दिले, कोणकोणते? हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन. डोळे दिले, तोंड दिलं वचन बोलण्यासाठी, चांगलं बोलण्यासाठी. जेने तो जोडसे नारायण. ज्या देहामुळे, ज्या ज्ञानेंद्रियामुळे तो नारायण प्राप्त करून घेऊ शकतो, भगवत प्राप्ती करून घेऊ शकतो. नासे जीवपन भवरोग दिले इंद्रिय हात पाय कान. ज्या भगवंताने हे सगळं दिलंय तुला आणि तरी तो भगवंताचं नाम घेत नाही. कबीर कहता है आणि इतर संतसुद्धा ते सांगतात, सापडला हा देह काकताले न्याये, न घडो ते उपाय घडो आले. काकताली न्यायाप्रमाणे हा मनुष्य देह लाभलेला आहे. तो जर सार्थ करायचा असेल तर आपणाला हे कमलमुख आणि इंद्रिय संपूर्ण भगवत नामासाठी खर्ची घातले पाहिजे, तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल असं कबीराचं म्हणणं आहे. कमल मुख राम भजन को दिया. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.